नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे नाशिक तालुक्यातील सिन्नर या गावामध्ये. तर या तरुण शेतकऱ्याने पंधरा गायींचं संगोपन केलं आहे. तर पंधरा गायींचं संगोपन यांचं कसं चालू राहतं ह्याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. अ, नाव नवनाथ टिळे, रा तालुका जिल्हा नाशिक.
हां,
आपलं ज- गाव मोगाव, शिंद्यापासून दोन किलोमीटर पुढे.
शिंदेपासून दोन. तुमची ह्या व्यवसाय सुरुवात कधीपासून झाली?
ही आठ ते नऊ वर्ष झाले.
आठ ते नऊ वर्ष.
हो.
पहिले सुरुवातीला काय गाय होत्या तुमच्या? पहिले वल्लोपार्जक होत्या?
हो, गाईच होत्या, गाईच होत्या.
किती होत?
वडला वडिलांच्या वेळेस म्हशी होत्या आणि आपण आता गाय ते केले.
हां, म्हशीकडून गायकडे कसं वळाला?
अ, त- त्यावेळेस म्हशीला म्हणजे डेअरीला टाकायला म्हशीचं दूध अ, परवडत नाही आणि म्हशीचा जे खर्च किंमत पाहून मग तो कॅन्सल करून गाईंच्या त्याच्यात ते केलं.
हां, बरं. सुरुवातीला किती गाय होते तुमच्याकडं?
चार गाई होत्या.
चार गायपासून सुरुवात केलेली तुम्ही.
हो हो.
आता किती गाय आहेत टोटल?
आता जवळ अठरा गाई आहे आणि सहा कारवडी.
अठरा गायी, सहा कालवडी.
हो.
कालवडी संगोपनही करता.
हो.
तर ह्यांचं सकाळपासून नियोजन कसं राहतं?
सकाळीच आम्ही साडेपाचला उठल्यानंतर शेण ओढणं, गोठा धु धुणं, त्याच्यानंतर मिल्किंग सहा वाजता चालू होते.
हम्म. हम्म.
सहा साडेसात, त्याच्यानंतर साडेसहा वाजता अ, चारा द- टाकला जातो जनावरांना.
हम्म.
आणि त्यानंतर अ, चारा झाल्यानंतर पाण्याची पण गाईंना ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, जागेवरच केलेलं आहे.
जागेला सोय केलेली दिसते.
त्यामुळं त्यानंतर
ती कशी सिस्टीम केली जागेला जाता तुम्ही?
हे सोपं आहे एकदम. हे त्याला पाण्याची पूर्ण पाईपची ले हो, लेवल काढलेली आहे.
खालून पाईपलाईन आहे. हां,
त्याच्यात अ, तो एक अ, छोटा लेवल बॉल येतो, तो टाकलेला आहे. आणि तिकडं पंधराशे लिटर टाकी फक्त ती भरायला लागते दोन दिवसा मिळून. बाकी कु- ते कुठल्या प्रकारचे नाही.
ह्यांना आता चारा कुठल्या प्रकारचा देता तुम्ही? कुठल्या कुठल्या?
अ, चारा आपला मेथी घास यांना आता सध्या आता सध्या मका नसल्यामुळं म- मुरघास नाही आहे, तर मेथी घास, अ, सुपर नेपियर आणि कडोळे.
हम्म. कडवळ कुट्टी करून ते बी.
हो. हो, कुटी करून सर्व.
आणि
आपण मेथी घास पण कुटी करूनच जनावरांना टाकतो. आणि वाळलेल्यामध्ये गहू भुसा.
वळलेल्यामध्ये गहू भुसा.
हो.
आणि दुसऱ्या खाद्यामध्ये?
अ, आपण कारगिल आणि तिवाना हे फीड चालू राहतं.
हो. यांची सुरुवात करताना तुम्ही चार गायीपासून केली म्हणता, तर तुम्ही हे पंधरा गाय कशा वाढवत गेला तुम्ही?
हो.
म्हणजे घरच्या तयार केल्या का विकत घेतल्या?
नाही, ॲक्च्युली काय झालं, मी ते लोकलमध्ये प- पहिल्या काय खरेदी केल्या होत्या, त्याच्यामध्ये मला क- पाहिजे तसं हे नाही, मी तिथं लॉस चाललो होतो ॲक्च्युली.
हां, लोकलच्या गाय घेतल्यानंतर.
लोकलच्या गाय. तर त्याच्यानंतर यूट्यूबला थोडं व्हिडिओ बघता बघता मी हरियाणाला गेलो.
हां,
तर तिथून हरियाणाला गाय मला तिथून मी पाच गाय घेतल्या. आम्ही असे ती तीन मित्र मिळून एक गाडी तिथं ॲडजस्टमेंट केली होती, गाडी भरली होती.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण पाच गाया घेतल्या होत्या. ते पाच पण गाया सर्व चांगल्या निघाल्यानंतर आपण टोटली आता हरियाणाच्याच गाया सांभाळतो.
घेता.
हो.
जास्त दूध देणारे गाय कशी ओळखली जाते इथं?
जास्त आपल्या क कासाची ठेवण, ब्रीड, सडाचं चारी सडाचं अंतर, जो जो वरचा जो मणका आहे तो सरळ पाहिजे.
हम्म. हम्म. हां,
आता ही गायचे स्ट्रक्चर त्या हिशोबाने.
सरळ पाहिजे. बरं, अं, ह्यांचं आता अं, दूध किती जातो, चालू किती दूध आहे सध्या गाईंचं तुमचं?
दूध आता सध्या तीनच गाय याच्यामध्ये वेलेलं आहे, बाकी टोटली गाभणी.
हम्म, हम्म,
तर माझं थोडं गायांमध्ये थोडं हे झालं होतं, क कमी जास्त लेवल, तर आता साठ पासष्ट लिटर दूध आहे.
हम्म.
हो
बरं, ह्याचं तुम्ही कालवडी संगोपन बी करता मग ते कसं जातं कालवडी संगोपन?
हो हो. कारवडींला ॲक्च्युली आता जी चांगली ब्रीडची कारवड जर झाली तिला पर डे ते दोन अडीच लिटर दूध जातं एक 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 टायमाला, म्हणजे पाच एक लिटर दूध पर डे द्यायला लागतं त्याला.
एक टायमाला. हां
तीन महिने कंटिन्यू तो हे करणं, काफ स्टार्टर देणं, नंतर त्यापुढे तीन महिन्याच्या नंतर दुसरं क ते खाद्य, त्याच्यानंतर आपलं या का काप ग्रो हे ते सर्व देऊन.
हां. आता जे गोट्यात आहेत ते कुठल्या कुठल्या जातीचे गाय आहेत सध्या टोटल?
आपल्याकडे टोटली एच एफ पी आणि फक्त हो दोन साहिवाल गाय ठेवलेले आहे त्याच्यामध्ये.
Total H F साहिवाल.
हो, ते पण दुधाची फॅट मेंटेन राहावं या हिशोबाने आणि घरी पण दूध खाय खाण्यासाठी.
त्यांचं दूध खाण्यासाठी चांगलं असतं का?
हो हो.
आता ह्या सुरुवातीला ह्या गोट्यात अ, अडचणी काय काय येते आता करायची म्हणलं तर, एखाद्या तरुणांना सुरुवात करायची म्हणलं तर काय काय अडचणी येते त्या?
अडचणी माझ्या हिशोबाने अडचणी म्हटलं तर तसं कुठल्या विषय नाही. वेळची वेळी जर चारा पाणी केला, ज्यावेळेस गाय चारा खाते त्यावेळेस अर्धा तास जरी गोठ्यात थांबलं तरी गाय समजा गायीने क कमी चारा उचलला किंवा काय, त्या गायच्या लक्षणावरून लगेच आजार पण ते लक्षात येतं.
हम्म,
वेळची वेळी इलाज जर केला तर गाय तिथल्या तिथेच कवर होऊन जाते.
हम्म. ह्यात काय काय आजार होतात गायच्या म्हणलं तर?
बाकी याला जास्त करून मास्टडीज मास्टडीज समजा आपल्या खाद्यामध्ये काय ब बुरशीनाशक काही गेलं बुरशीजन्य, तर त्याच्यामध्ये जास्त करून मास्टडीची आणि खाली स्वच्छता.
हां, मस्टडीज कशामुळे होतात ते? हम्म. खाली स्वच्छता पाहिजे.
हो.
म्हणजे अं, दिवसातून अं, आठवड्यातून कितीदा गाय धुली पाहिजे?
गाय धुणं विषय वेगळा आहे का, खाली गायचे जे खाली मॅट आहे किंवा काय ते पर डे धुतलं पाहिजे.
हां, खाल्लं मॅट आहे ते पर डे धुतलं पाहिजे.
हो. दुधाला आमच्याकडे दर आता अठ्ठावीस ते तीस रुपये.
दुधाला दर कमी आहे म्हणायचं.
हो.
बरं, अं, कमी दरात बी जास्त दूध निघण्यासाठी काय केलं पाहिजे?
ॲक्च्युली त्यावेळेस आता खाद्याचा खर्च जर आणि मुरघास हे ते जर खर्च जर म्हटला तर तो कॉस्ट जास्त जातो.
हां.
तर मी जास्त करून वाळलेले चारा आणि फीड थोडा खर्च माझा प्लस झालेला आहे, पण वाळलेल्या चारामुळं जनावर ताकदीवरती आणि दुधाला पण कुठल्या प्रकारचा असं फरक नाही, फॅट एस एन एफ चांगला लागतो.
हम्म. हां. हो.
हो. ॲक्च्युली आजच्या पोझिशनला आज कुठले जर ते चारा घेतला तर आज तीन रुपये किलोनी चालू आहे.
हां. सुक सुका चारा चारण्यामुळे काय फरक पडतो?
सुका चारा त्याच्यामुळं आज गाय प पाणीचं जास्त पिते, गाय तब्येतशीर राहते.
हम्म.
पातळ शेण नाही टाकल्यामुळे गायची तब्येत मेंटेन राहते.